ज्ञात नाहीत, लहान आहेत, त्यांना फक्त एवढं समजतं का आपले पालक, आपले वडील, आपले नाना, आपले आई, आपली आजी आपल्या या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी आम्हाला पाहिलं, आमचं तोंड भरून कौतुक केलं की ज्यात त्यांना खूप आनंद असतो आणि तिच्याबरोबर आम्हाला सुद्धा तेवढाच आनंद होतो. त्यामुळं सगळेजण या ठिकाणी अशी उपस्थिती राहिली तर आमचा सुद्धा आनंद द्विगुणित होत असतो विद्यार्थ्यांबरोबर. तर असो, या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित आमचे लहान जे विद्यार्थी आहेत ते आपल्यासमोर काही आपली छोटेसे तोडके मोडके विचार, जेणेकरून ते नुकतेच बोलायला शिकलेले असतात, तरी पण त्यांच्या मनात असलेली आपल्या राष्ट्राविषयी तळमळ, आपल्या तिरंगाविषयी तळमळ मांडण्याचा प्रयत्न ते करत असतात आणि तेच फक्त आपण समजून घ्यायचंय आणि त्यांना एक शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवरती द्यायची आहे. तर त्यासाठी आता आपल्या या ठिकाणी तत्पूर्वी आपल्या या कार्यक्रमाचं आजच्या अध्यक्षस्थान आमच्या सर्व आपल्या उपस्थित ग्रामस्थांच्या वतीनं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं गावचे भूषण, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ मार्गदर्शक आणि माजी पंचायत समिती उपसभापती मान्य श्री दादाभाऊ बगाड साहेब यांना मी विनंती करतो की आजच्या या आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान त्यांनी स्वीकारावं असे मी उपस्थित सर्व ग्रामस्थ, बगाडवाडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं त्यांना विनंती करतो. अशा पद्धतीने सर्वांच्या वतीनं बागड साहेबांनी या ठिकाणी अनुदान अनुमोदन दिलेले आहे. त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. आणि यानंतर विद्यार्थ्यांची आपली भाषणं म्हणजे आपल्या देशाविषयी असणारं प्रेम ते व्यक्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. मी प्रयत्न म्हणतोय कारण ते परफेक्ट असे तयार झालेले आहेत किंवा त्यांना आपल्या फक्त कुठंतरी आता जी सुरुवात आहे त्यांची आणि ते चांगल्या पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न करतात. तुमचे संस्कार त्यांच्या पाठीशी आहेत, आपण सर्व त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यातूनच ते पुढं मार्ग काढत चाललेले आहेत आणि आपलं फक्त मार्ग दाखवण्याची भूमिका या ठिकाणी आहे. तर असेच विद्यार्थी जे इच्छुक आहेत, बोलणारे आहेत आणि आपलं मत मांडणार आहेत, तर विद्यार्थी आहेत पहिलीपासून. तर पहिली विद्यार्थी आहे ती आता पहिलीची का? ठीक आहे. नंतर इयत्ता दुसरी जी विद्यार्थिनी आहे ती छोटी अमृता रोहिदास भोईर आपल्या तोडक्या मोडक्या शब्दामध्ये इथं वरती आहे.
अमृता रामदास रामदास
माझे नाव अमृता रेदागळे, इयत्ता दुसरी. अध्यक्ष मोश पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे. तो आम्ही आनंदाने साजरा करतो. आम्ही शाळेत येतो, झेंडावंदन करतो, शिक्षक मुले वीरांच्या गोष्टी सांगतात, त्या आम्हाला खूप आवडतात. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा पद्धतीनं छान सर्वांनी टाळ्या वाजवून.